वासना द्या ना थोड्या.
कशाला यांना हे करून देते?
जय मल्हार.
काकडे खाली खाली बसा. गेट सोडा, बसा खाली तुम्ही इकडे.
नाही नाही, आम्ही ज्याला संडास आली त्यांना आत जाऊन हागायचं तिथं.
आपण आपण नसता इकडं बसलो,
माहिती आहे ना, हागायचं आत जाऊन. मग आता हे करणार काय? हे लोक कुठं जाणार आहे?
आपण काय पागायला इथं बसलो तर?
ठीक आहे,
इथं बसायला पाहिजे. इथं हे गेट बंद
नाही नाही, उद्या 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 यायला कामकाज करू द्यायचं नाही.
उद्या रविवार आहे, उद्या काय
सोमवारी काम करू द्यायचं नाही. असू द्या उद्या रविवार, सोमवारी नाही करू द्यायचं.
या ह्याच्या ऑफिसमध्ये मी काय म्हणतो, ज्याला कोणाला संडास गिंडास आली तर आतमध्ये आतमध्येच बसायचं.
इथं आताच करायचं संडास. हा.
कारण संयम आपल्याला पाच वाजल्यापासून चालू आहे, अर्धा तास अर्धा तास अर्धा तास.
कुठं जाणार आहे?
हा.
इथं बसा. नाही नाही, इथं बसा.
नाही, गेट जवळ. अहो गेट पुढे बसू द्या ना, काय करणार आहे ते? ते काय खाणार आहे ते? अहो द्यायला भावना आहे का नाही काही?
शांततेत घ्या सगळेजण, आपण इतकं आलो, आणखी संयमन घ्या. येऊ राहिले. शांततेत बसा.
बसा पण शांततेत बसा.
ओ सरपंच
मध्ये गेले मध्ये गेले.
पाच वाजता.
मी अर्जुन शंकरराव गोचडे, राहणार नाही, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. आम्ही गेटला खुलू देणार नाहीत, मधल्याला बाहेर येऊ देणार नाहीत आणि आम्ही इथं जागेवर राहणार नाहीत. कारण का माहिती आहे, पाच वाजल्यापासून टाइम देतात मॅडम आणि अजून बी येत नाही तिथं. त्यांच्या व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे आमच्यापाशी. आम्ही जजमेंट दिल्याशिवाय जाणार नाहीत म्हणून.
नुसतं टाइम देतात, टाइम
नुसतं टाइम देतात फक्त.
ही मॅडम आहे ना दिशाभूल करू लागली आपली.
दिशाभूल म्हणजे आपल्याला येण्यात काय नाही.
दिशाभूल करू राहिले.
मॅडम खाली मुंडकं वर काय करताय मॅडम?
आणि हिला सोमवारी ऑफिस खोलू देणार नाही.
हिला आताच खोलून द्यायचं नाही मॅडमला. कोणती मॅडम असेल तर.
जो धनगर समाजाचा खेळ करीन त्याचा खेळ केल्याशिवाय राहणार नाही.
मॅडम तर खाली मुंडका खाली पाय करते, वर पाय करते.
जय मल्हार.
ओ गोपने साहेब, हॅलो गोपने साहेब, हे बघा गोपने साहेब, चार दिवसात चौथा दिवस आहे इथं आपण थांबलेलो आहे. आपले उपोषण करते थांबलेत. त्यांनी अन्नाचा कण पोटात घेतलेला नाही, पाणी सुद्धा घेतलेलं नाही. आणि ऐका तर काय झालेलं आहे या ठिकाणी, वरचेवर तुम्हाला सांगतो आश्वासन दिलं जाते. त्या मॅडम आम्हाला सांगतायत, मॅडम सांगतायत की तीन वाजता देतो, पाच वाजता देतो, सहा वाजता देतो, साडेपाचला देतो.
अ, त्याच्यानंतर असं सारखं पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाचं अ, तुम्हाला सांगतो अंतराने आम्ही यायला लागलोय, आम्ही देतोय तुम्हाला असं म्हणतायत.
ते मोबाईल लावी चालू आहे. मी उजेड मारा लागलो.
आता जवळपास पावणे दहा वाजत आले तरी अद्याप त्या मॅडमचा किंवा त्यांच्या प्रतिनिधीचा या ठिकाणी येण्याचा अजिबात मानस दिसत नाहीये. इथं प्रचंड क्षोभ आहे लोकांमध्ये आणि आता कुठपर्यंत ह्या आपल्या लोकांनी संयम पाळायचा हा एक विषय आहे.
हॅलो.
बिरू.